नमस्कार, Geeta Sangharsh Newsमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील अकिवाट येथे महापुरात पाणी पुरवठा व शेतीच्या कामासाठी जात असताना मोठी दुर्घटना घडली. अकिवाट व बस्तवाड या मार्गावर पाण्याची ओढ जास्त असल्याने ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी झाली. यात अकिवाट गावच्या सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर रोहिदास माने या युवकावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतकेच नाही तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागदार व अण्णासो हसुरे यांना शोधण्याचं काम युद्ध पातळीवर NDRF व रेस्क्यू फोरची टीम करते. या सर्व घटनेत तंटामुक्त अध्यक्ष चौगुले व अरुण कोतळे यांनी प्रवाहाच्या दिशेने पोहत जाऊन तर खिद्रापूरच्या तीन युवकांनी लागलीच उड्या मारून आपला जीव वाचवला. वारंवार येणारा महापूर व यावेळी प्रशासनाचे झालेले दुर्लक्ष यामुळे रोजची रोजीरोटी व गाव विकासाची धडपड या घटनेला कारणीभूत ठरले. प्रशासनाने पूरग्रस्त भागाकडे पूर्णपणे पाठ फिरवले. राज्यात महापूर असताना लोकप्रतिनिधी विधानसभेच्या तयारीत लागले. केवळ आदेशाचे डोस पाजून पूरग्रस्त गावांना प्रशासनाने वाऱ्यावर सोडले. प्रशासनाचे ढिसाळ नियोजन म्हणजे आज अकिवाट येथे घडलेली दुर्घटना होय.
राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचा एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इक्बाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोतळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
एकूण किती जण होता तुम्ही गाडीमध्ये?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात 2 जण होतो.
8 जण. मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सोबत आणि 2 जण इकडे आले.
हा, हा, बोटीने इकडं.
दोघं जण कोण कोण सापडले नाहीत अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनासाहेब
हे दोघं जण सापडले.
सापडलाय, पण पोहालते त्यांनी. मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते त्यांनी.
आम्ही पाठीमागे रिवर्स घेऊन लाईफ जॅकेट घेऊन उडी मारलं. त्यांना दिसले आम्हाला तिघं चौघ जण माणसं, त्यांना ते सापडले आम्हाला. सरपंच शरणील चौगुले, परत रोहिदास माने ते आणि अरुण कोदळे, त्या चौघासनी बाहेर काढले आम्ही. परत ते बाकीचे दोन होते ते पुढे गेले, त्यांना काय आम्ही बघितलं नाही.